बोलवायला.
काय ग लक्ष्मी, किती दिवसांनी आली, चहा पिऊन जातीस का?
अगं नको नको, आज संध्याकाळी माझ्या घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, त्यासाठी तू येशील का?
हो, नक्की. काय ग लक्ष्मी, किती दिवसांनी आलीस, चहा पिऊन जातेस का?
नको नको, मी तुला एक निरोप द्यायला आलते. आज संध्याकाळी माझ्या घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, त्यासाठी तू येशील का?
हो, नक्की येईन. काय ग लक्ष्मी, एवढ्या दिवसांनी आली, काय काम काढलंस?
अगं आज संध्याकाळी माझ्या घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे ना, ते तुला बोलवायला आलते.
हो, नक्की येईन मी. काय ग लक्ष्मी, किती दिवसांनी आलीस, चहा पिऊन जातीस का?
नको नको, आज संध्याकाळी माझ्या घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, त्यासाठी तू येशील का?
नक्की येईन. काय ग लक्ष्मी, लय दिवसात आली, काय काम काढलं?
अगं आज संध्याकाळी माझ्या घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, त्यासाठी तू येशील का?
नक्की. काय ग लक्ष्मी, लय दिवसांनी आली, काय काम काढलंस?
अगं आज संध्याकाळी माझ्या घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, त्यासाठी तू येशील का?
हो, मी नक्की येईन. काय ग लक्ष्मीबाई, काय काम काढलंस? किती दिवसांनी आली, चहा पिऊन जा.
नको नको, मी तुला एक निरोप द्यायला आलते. आज संध्याकाळी माझ्या घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, त्यासाठी तू येशील का?
हो, नक्की येईन. अरे, लक्ष्मीच्या घरी जायचंय, चला आवरा पटकन. चल ग दरवाजा.
तुम्ही सगळे आल्यात, बसा. पहिले आपण हळदी कुंकू लावून घेऊयात. आता हळदी कुंकू लावून झाला, आता आपण उखाणाचा कार्यक्रम करूया. ये रमा, तू घे उखाणा.
माझं उखाणा लईच गोड. खोक्यात खोका लाकडाचा खोका, खोक्यात खोका लाकडाचा खोका, मी त्यांची मांजर, ते माझा बोका.
ये पूजा, तू पण घे.
माझा उखाणा खूपच मस्त. विटावर विटा 100 विटा, विटावर विटा 100 विटा, आमच्या यांचं नाव घेते तुम्ही सगळे फुटा.
ये मंदा, तू पण घे उखाणा.
केंद्रात केंद्र दुधाचं केंद्र, केंद्रात केंद्र दुधाचं केंद्र, माझ्या नशिबात पडलंय काळबेंद्र.
ये मीरा, तू पण घे उखाणा.
ऐका बर का माझा उखाणा, माझा उखाणा लयच मस्त. पाटबाई पाट चंदनाचा पाट, पाटबाई पाट चंदनाचा पाट, आमची निस्ती वरच्यात घालू का पेकाटातला.
ये कमला, तू पण घे उखाणा.
माझं उखाणं लयच गोड बाई. चांदीच्या ताटात खव्याचा पेढा, चांदीच्या ताटात खव्याचा पेढा, हे म्हणजे ज्ञानेश्वराचा रेडा.
ये यशोदा, तू पण घे उखाणा.
माझा उखाणा तर लयच गोड. शर्मिला टागोरच्या गाला पडतात छान छान खळ्या, शर्मिला टागोरच्या गाला पडतात छान छान खळ्या, आमच्या यांचे दात म्हणजे दुकानाच्या फळ्या.
ये राधा, तू पण घे उखाणा.
एक होती काऊ, एक होती चिव, एक होती काऊ, एक होती चिव, आमच्या यांचं नाव घेते, डोकं नका खाऊ.
ये मंदा, तू घे आता.
मुंबईवरून येताना आमची पहिलीच गाडी सुटली, ऐका का. मुंबईवरून येताना आमची पहिलीच गाडी सुटली, रस्त्यातच पोपटरावांची चड्डी फाटली.
ये मीरा, तू घे आता.
बाई मी बांधा बांधाने जातो ना बाई मी भुईमुग उपटलं, बांधा बांधाने जातो ना बाई मी भुईमुग उपटलं, ते लाड्याने अंगावाली मी झुराळासारखं झटक.
ये कमला, तू पण घे.
कांद्यात कांदा कुचका कांदा, कांद्यात कांदा कुचका कांदा, आमच्या यांना बोचक्यात बांधा.
तुम्ही सगळ्यांनी घेतला, आता मी पण घेते. This is a अंडा curry, this is a fry curry, this is a अंडा curry, this is a fry curry, my husband is गुंडागिरी. धन्यवाद.
दोनच कार्यक्रम बाकी, फक्त 10 मिनिटाचा कार्यक्रम बाकी आहे.